आज आपण समान अर्थाचे शब्द शिकायचे. काय शिकायचे? समान
अर्थाचे शब्द.
या शब्द एका शब्दाला दुसरे वेगवेगळे शब्द असतात, पण त्याचा अर्थ काय होतो? एकच होतो, मग त्याला समान अर्थ शब्द. आता उदाहरणार्थ माय, मायला दुसरा अर्थ आपण काय म्हणतो घरी?
आई.
आई. Very good. अजून काय म्हणतो? माता. अजून काय म्हणतो? जननी. अजून? माऊली. Very good. बघा, वेगवेगळे शब्द आहेत पण अर्थ त्याचा काय होतो? एकच होतो. आता आपण पाहूया लेक. लेक कुणाला म्हणतात? मुलीला, मुलगी. अजून?
कन्या.
अजून?
पुत्री.
पुत्री. बघा किती नाव आहे, पण अर्थ त्याचा एकच होतो, मुलगीच होतो, होय नाही? बळ, ताकद. अजून?
शक्ती.
शक्ती. आणखी पण येतात बघा. आता गहिरे,
घट्ट.
घट्ट नातं आहे आपलं, आहे का नाही? आणखीन कसला आहे? दृढ, आहे का नाही? क्रीडा. क्रीडा म्हणजे काय? Very good. आणि आता वडील, बाप रे बाप. अजून?
जनक.
जनक. अजून?
पिता.
पिता. बघा बरं किती नाव आहेत. असे आणखी नाव आपणाला भरपूर आपणाला शोधून लिहिता येतात, म्हणून त्याला समानार्थी शब्द म्हणतात. अशा प्रकारे तुम्ही समानार्थी शब्द तुम्ही आता लिहायचा आहे, ते पाठ करायचा आहे आणि अशा प्रकारचे 15 शब्द तुम्ही येताना घरातून घेऊन आणायचे. किती आणायचे?
15.